गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नाशिकवरून ट्रक घेऊन उल्हासनगरमध्ये आलेल्या चालकाला नशेखोर तरुणांनी डोक्यावर आणि तोंडावर ब्लेडने वार करून जखमी केल्याची घटना रेल्वे स्थानक परिसरात घडली आहे. संतोष राऊत हा तरुण नाशिक येथे राहतो. उपजीविकेसाठी तो ट्रक चालवतो. बुधवारी दुपारी तो ट्रक घेऊन उल्हासनगरला आला. ट्रक सोडून तो नाशिकला परत जाणार होता, मात्र एका मित्राबरोबर पार्टी करण्यासाठी तो उल्हासनगरमध्ये थांबला. रात्री दारूच्या नशेत रेल्वे स्थानक परिसरात जाऊन स्कायवॉकवर झोपला. रात्री अडीचच्या सुमारास दोन तरुणांनी येऊन त्याला बेदम मारहाण केली. त्याच्याकडचा मोबाईल, बॅग आणि पाकिट हिसकावून घेतलं. ते देण्यास विरोध केल्यामुळे एका तरुणाने ब्लेडने डोक्याच्या मागच्या बाजूला आणि तोंडावर वार खेचला. जखमी झालेला संतोष हा स्कायवॉकवर पडून होता. त्याला स्थानिकांनी मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
रामदास राऊत.
काय झालं तुझ्याबरोबर?
माझं मोबाईल, पाकीट, बॅग तिथं दादऱ्यावर काढून घेतलं सगळं.
नाही, पण झालं काय होतं? म्हणजे तू कुठे जात होता, काय कशासाठी आला होता उल्हासनगरला?
मी मी तसा जोडीदार होता माझ्यावाला, त्याचं घर काही सापडलं नाही, ते वापस जाऊ राहिलो होतो मी.
नाही, पण तू उल्हासनगरला कशाला होता? ड्रायव्हिंग करतो का? कोणती गाडी चालवतो?
हो हो, मोठी गाडी चालवतो.
काय झालं तुझ्याबरोबर? प्ला तू झोपला कुठे होता? स्कायवॉकवर?
आपलं या ये काय एअरपोर्ट काहीतरी म्हणून रेल्वे ब्रिज,
रे रेल्वे ब्रिज, उल्हास स्टेशनला.
काय झालं रात्री?
उल्हास स्टेशन.
कोण आलेलं तुला? उठवलं कोणी?
दो दोघंजणं आले, दोघंजणं आले, अगोदर लाथ मारली, उठलो मी, त्यांनी सगळं का काढून घेतलं माझ्यापासून. आणि त्याला म्हटलं बॅग तरी दे म्हटलं, अरे म्हटलं बॅगेमध्ये कागदपत्र म्हटलं माझ्या.
मग बॅग दिली का नाही?
नाही, बॅग वगैरे सगळं घेऊन गेले ते. आणि नंतरून लगेच बॅग त्याला म्हटलं बॅग दे, तर त्यानं लगेच ब्लेड मारलं.
कुठे कुठे मारलं?
एक इथंसा मारलं डोक्याला आणि एक इथंसा मारलं, टाके मारले इथंसं
सकाळी किती वाजता आला मग हॉस्पिटलला?
तसं. आणि दहा दहाच्या टायमिंगमध्ये इकडे आलो.
मग पोलीसवाले कंप्लेंट केली का?
हां.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.